मणिपूर पेटलं तेव्हा तिकडे अमित शहांनी शेपूट घातलं आणि महाराष्ट्रात फणा उगारतायत अशी टीका उद्धव ठाकरेंनी लातूरमधल्या सभेत केली आहे. मोदी हे नाव नव्हतं तेव्हाही धाराशिव शिवसेनेचंच होतं असं उद्धव ठाकरे लातूरमधल्या औसातल्या सभेत म्हणाले.
कृपया बसून घ्या आपण सर्वजण. तुम्ही बसल्याशिवाय कार्यक्रमाला आरंभ होणार नाही.
ज्या वेळेला मोदी नाव कोणाला माहिती नव्हतं तेव्हाही आम्ही धाराशिव जिंकत होतो. म्हणजे मोदी होते म्हणून तुम्ही, मग मी असं जर म्हटलं की शिवसेना प्रमुख होते म्हणून मोदी तुम्हाला दिसतायत, आम्हाला काय सांगते मोदींचं कौतुक? आम्हाला आमचे शिवसेना प्रमुख आणि माझे त्यांनी मला सोबत तुम्ही दिलेले कट्टर सगळे जीवाला जीव देणारे मावळे जे आहेत ते पुरेसे आहेत. पण अटल बिहारी वाजपेयी जेव्हा मोदींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा संपूर्ण देशात एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी मोदींना वाचवलं नसतं तर मोदीच दिसले नसते. अमित शाह आले होते, देशाचे गृहमंत्री. मणिपूर पेटले, तिकडे जायची हिंमत नाही, तिकडे शेपूट घालतायत आणि महाराष्ट्रात फणा काढतायत. हा नागोबा. काश्मीरमध्ये जायची हिंमत नाही, तिकडे शेपूट. अरुणाचलमध्ये चीन घुसते, तिकडे शेपूट. आणि असा शेपूट घाल्या गृहमंत्री महाराष्ट्रात येऊन आमच्यावरती फणा काढून गेला.